बांधकाम क्षेत्रात तसेच इतर क्षेत्रात काम करणारे कामगार हे कमी पगारात काम करत असतात. त्यामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबाच्या गरजा पुरवणे शक्य नसते. तसेच सणासुदीच्या काळात म्हणजेच दिवाळीच्या काळात प्रत्येक कुटुंबातील महिला व लहान मुलांना नवीन कपडे, लहान मुलांना फटाके खरेदी करण्याची उत्सुकता असते. परंतु कामगारांना तुटपुंज्या पगारामुळे त्यांना हे शक्य होत नाही. त्यामुळे समस्त कामगार वर्गाला दिवाळीचा बोनस मिळावा यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याण मंडळाकडे वेळोवेळी मागणी करतो. इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ कामगारांच्या भविष्यासाठी विविध योजना राबवते. तसेच मंडळाकडे हजारो कोटींचा निधी उपलब्ध आहे. त्यामुळे मंडळाने कामगारांना कमीत कमी 10,000 रुपये बोनस द्यावा अशी मागणी कामगारांमार्फत केली जाते. बांधकाम कामगारांनी 2024 मधील दिवाळीसाठी 10,000 रुपये बोनसची मागणी केली आहे. दिवाळी बोनसचे उद्दिष्ट बघा. कामगार तसेच त्यांच्या कुटुंबाचा दिवाळी सण आनंददायी व्हावा. कामगारांना बोनस स्वरूपात आर्थिक सहाय्य देणे ह्या दिवाळी बोनसचे उद्दिष्ट आहेत. या योजनेअंतर्गत कामगारांना दिले जाणारे आर्थिक सहाय्य. योजनेअंतर्गत लाभार्थी कामगारांना बोनस स्वरूपात 5,000 ते 10,000 रुपये दिले जातात. अटी काय आहेत ते बघा. अर्जदार कामगारांचे वय 18 ते 60 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. कामगारांचे महाराष्ट्रातील वास्तव्य 15 वर्षे असावे. अर्जदाराने मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तो नोंदणीत कामगार असावा व नोंदणी चालू असावी. कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेल्या पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू एखाद्या इतर योजनेअंतर्गत बोनस सुविधेचा लाभ घेत असेल. बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू एखाद्या इतर योजनेअंतर्गत बोनस सुविधेचा लाभ घेत असता कामा नये. अर्जासोबत आवश्यक कागदपत्र कोणती जोडायची आहेत बघा. आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, email ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील 3 फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला.
नियोक्त्याचे मागील वर्षभरात 90 दिवस किंवा 90 दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, इंजिनियर, ठेकेदार यांच्याकडून तो दाखला तुम्हाला मिळेल. महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, घोषणापत्र. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्र जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची नोंदणी योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. तर बघा, सर्व कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करायचा आहे.